आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
सगळे मूल सुद्धा मारत आहे पिऊन आल्यावर. काय करायचं आम्ही? अन्न खाऊन देते नाही, एखादी वेळा मारूनही टाकतील.
छोट छोटे मुलं पण तिकडे जातात खाली.
एवढले एवढले पोरं सुद्धा
पिंपळगावी दारूबंदीसाठी महिलांचा एल्गार, लहान मुले सुद्धा सहभागी. गेल्या काही दिवसांपासून उंबरखेड रोडला असलेल्या हनुमान नगरला चोरून लपून दारू विक्री केली जाते. यामुळे तेथील तरुण हे दारूच्या आहारी गेले आहे. तर तेथील हनुमान मंदिरात देखील जुगाराचा डाव सुरू असल्याने शाळेतील मुलांना सुद्धा याचा मोठा त्रास आहे. यामुळे या परिसरात नेहमी वाद होत असतात. म्हणूनच येथील महिलांनी एकत्र येत दारूबंद व्हावी यासाठी पुढाकार घेतला आहे. उपोषण या महिलांनी सुरू केले आणि दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. याबाबत तातडीने पिंपळगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी विकास वाळुंज, गोकुळ खैरनार यांनी घटनास्थळी धाव घेत सदर अवैध दारू विकणाऱ्यांना त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे सदर महिलांनी आपले उपोषण मागे घेतले.
त्यात ही दारू बंद झाल्या पाहिजे भाऊ.
तुमच्या परिसरात कोण दारू विकतं? कोण दारू विकतं?
काय नाव त्या मला येत नाही लक्षात.
कोण? प्रकाश कापशे, चंदाबाई कापशे.
प्रकाश कापशे, हा, तो दारूचा धंदा करीतो ना भाऊ.
हा हा. दारू विकतो का?
सगळे पोरं सोरं लहान लहान जाते, ते इडच राहते ना, त्याचं दुकान हे इट आहे खाल्ल्या अंग.
कुठे राहायला ते? कुठं? मावशी, कशासाठी आले इथं?
हा.
कशासाठी आले?
दारू बंद करायसाठी.
दारूबंदी. कोण विकतंय दारू?
मग कापशे.
हा हा. गाव कशासाठी आले?
दारू बंद करायची.
हा, दारूबंदीसाठी.
दारू बंद.
तुम्ही दादा कशासाठी आलाय तू?
दारू बंद करायसाठी.
हा, कशासाठी आलाय?
पत्ते बंद करायसाठी सांग.
हा, कोण पत्ते कोण खेळतंय इथं?
दारू.
कशासाठी आले?
दारूबंदीसाठी.
दारूबंदीसाठी. कशासाठी आले सगळ्या तुम्ही?
जुगार आणि दारू बंदी.
किती दिवसापासून दारू विकले जाते इथं? याचा काय परिणाम होतो? काय परिणाम होतो? हा, भांडणं दररोज होत.
मार खातो सगळे मूल सुद्धा मारत आहे पिऊन आल्यावर.
हा,
काय करायचं आम्ही? अन्न खाऊन देते नाही. आ सुना आमच्यावर वरचढ होते आहे, मग काय करायचं?
तू नाही प्याते का दारू?
सुना मग आता ते पिऊन आले भांडले म्हणजे मग त्या सुना आम्हाला बोलतील ना, का मूल दाबतील नाही तुम्हाला?
हा हा हा, त्याच्यामुळं.
आ?
मग आम्ही काय करायचं? सुनाईकडून बोलायचा का मुलाचा मार खायचा? काय करायचं आता? एखादी वेळा मारूनही टाकतील.
छोट छोटेले मुलं पण तिकडे जातात खाली.
एवढले एवढले पोरं सुद्धा पेते तरी तो
काय मावशी, काय काय होतं?
दारूबंदीसाठी चालू.
काय काय परिणाम होऊ राहिले इथे? कोण कोण दारू विकतं?
काय लय पेत्या ना, लहान लहान मुलं पेत्या.
लहान लहान पोरं, शाळेतले पोरं पण?
हा, मग पेत्या ना लहान.
हा, पोरं जाते की शाळेत? पोरं शाळेत जाते.
हा, शाळेत जाते आपण, मग तो टुकरवाणीच फिरत येते रात्रभर फिरतात.
हा का? हा. पत्ते पत्ते कोण खेळत बसते इथं?
12-12 वाजता. बसती ते लोक, बसती गडी माणसं, गडी माणसं बसती.
हा. हा. हा.
खेळते ना इथं.
इथं खेळत राहते. हा, पत्तेच खेळत राहते का? दररोज डाव मांडलेला राहतो जुगाराचा? हा, दररोज डाव मांडलेला राहतो का जुगाराचा? का हो? दररोज डाव मांडलेला राहतो इथं जुगाराचा?
हा.
मोठे माणसं का लहान पोरं?
मोठाले बी.
हा.
हा.